ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आज दिनांक 2/9/2024 पिपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे आम्ही ठिय्या आंदोलनाला बसलो आहोत. गेल्या कित्येक दिवसापासून बघतोय की महिलांवर जे होणारे अन्याय अत्याचार आहेत त्या बलात्काराच्या घटनेनं महाराष्ट्र अख्खा ढवळून निघालेला असताना आमची सरकारला भूमिका मागणी एकच आहे की बाबा महिलांवरील अत्याचार, अन्याय अत्याचार बंद झाले पाहिजेत. ज्या नराधमांनी त्यांच्यावर बलात्कार केलेले आहेत त्या नराधमांना त्वरित फाशीची शिक्षा दिली पाहिजे. गेले कित्येक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बरंच काही उलटापालट चालू असताना पिपल्स रिपब्लिकन पक्षाची भूमिका अशी आहे की त्या नराधमांना फाशी शिक्षा दिली पाहिजे. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट चाललेला आहे. आमच्या आया बहिणी रस्त्यावर यायला लागले, त्यांची घरदारं उद्ध्वस्त व्हायला लागलेत. जे कोण अनधिकृत जे त्यांचे जे व्यवसाय आहेत, जुगार मटका असेल, दारूचा असेल, जी अनधिकृत ती तात्काळ लवकरात लवकर पोलिसांनी थांबवावी, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही ही आंदोलन करत आहोत. आदरणीय पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय रमेश उबाळे बापू आणि आमच्या सर्व सातारा जिल्ह्याची टीम आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहे. आमची भूमिका आहे की लवकरात लवकर या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ज्यांनी या महिलांवर बलात्कार केलेले आहेत. आणि आम्हाला आशा आहे की आपले मुख्यमंत्री असतील, आपले पालकमंत्री असतील, आम्हाला ते याचा विचार करतील, त्यांना न्याय देतील. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय भीम, जय संविधान.
अनधिकृत होल्डिंग्स आता मुंबईसारख्या ठिकाणी आत्ता ज्या घटना घडल्या होत्या, ज्यात काही फ्लेक्स पडले, त्याच्यात बऱ्याच लोकांची जीवितहानी गेली, जीव गेले. आणि असं असताना देखील सातारा जिल्ह्यात राजरोसपणे कुठलीही परवानगी नाही, ना कलेक्टरची आहे ना नगरपालिकेची आहे, आणि नसताना देखील राजरोसपणे हे फ्लेक्स लावले कसे जातात आणि याचे हप्ते कुणाला जातात हा प्रश्न पडलेला आहे सगळ्यांना. काय खरंच अजून कुणाचा जीव जायची वाट आपण बघणार आहात का? सातारा नगरपालिका असेल किंवा ऑल ओव्हरच सातारा जिल्ह्यात आपण सातारा पंढरपूर रस्ता बघा किंवा सातारा पुणा रस्ता बघा, त्या मोठमोठे होल्डिंग्स लागलेले आहेत जे आता मधल्या पावसात पण बरेच पडले, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये पण पडले. तर यातून बाबा कुणाचा जीव जाऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. कारण गेल्या वर्षी मी याच अशाच आशयाचं एक निवेदन दिलं होतं. त्यानंतर सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी एक रेडसुद्धा केली. त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दैनिकात सुद्धा बातम्या आल्या होत्या की ओढ्यामध्ये पैसे पडल्यात, मग ती कारवाई झाली नाही. आता कॉलेज शाळेंसारखा परिसर आहे आणि अशा ठिकाणी गुटखा विक्री होते. परवा सातारा स्टँडवरती एका पोलीस अधिकाऱ्यावरती सुद्धा हमला झाला. तिथं असं ऐकण्यात आलं की तिथं गांजा विकला जात होता त्या टपरीत. तर मग ह्या खुलेआम सगळीकडं अवैध धंदे चालू आहेत, दारूची विक्री चालू आहे, कॉलेज आणि शाळांसारख्या ठिकाणी गुटखा मावा विकला जातोय, हे कितपत योग्य आहे? ह्या किरकोळ हप्त्यांसाठी आणि भ्रष्टाचारासाठी तुम्ही ही नवीन पिढीचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहात का? हा सातारा जिल्ह्यातल्या सर्वच माणसांना पडलेला प्रश्न आहे. शासनाला आमची एवढीच हात जोडून विनंती आहे, अवैध धंदे हे बंद झाले पाहिजेत. आत्ता आम्ही ठिय्या आंदोलन केलं आहे, याहीपेक्षा आम्ही आमरण उपोषण करू, रस्त्यावरती उतरू, पण कुठल्याही परिस्थितीत बेकायदेशीर धंदे, बेकायदेशीर जो काही भ्रष्टाचार चालला आहे तो आम्ही अजिबात या सातारा जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही.